आपला भारत देश स्वतंत्र झाला नाही तेव्हापासून इथं लोक राहतात तरीसुद्धा इकडे रस्त्याची सोय नाही आपला भा... भारत देश स्वतंत्र झाला झाला झाल्याचे अठ्ठ्याहत्तर वर्ष झाले आहे तरीसुद्धा इकडं काही सुविधा नाही रस्त्याची सुविधा नाही आहेत रस्ता नसल्यामुळे इथं आजारी लोकांना इथं दवाखान्यात नेताना घेऊन जाताना इथे फार अडचण येते असं बांबूला भांडून घेऊन जावं लागते असं घेऊन जाता जाता काही लोकांचा मृत्यू झाला आहे अशा त्यात काही तीन गर्भवती महिला आहेत त्यांचं त्यांचं नाव सांगते मी देवकी विठला वसावे आणि देवी मांगा वसावे आणि विमला निंजी वसावे अशा तीन महिलांचा गर्भवती महिलांचा मृत्यू झाला आहे त्यात काही वीस दंश लोक आहेत त्यात ड्रेसिंग आमचा वसावे त्यांची मुलगी तुम्ही पाहू शकतात ही आहे आणि यांची आजी आहे तुम्ही पाहू शकतात आजोबा मागे थांबले आहेत यांना पाहण्यासाठी आता यांची काही कोणीच नाही आहे यांचं पाहणारं या मुलीचं मुली तुम्ही पाहू शकता ही पाच सहा वर्षाची असेल या गावात अशी या पायामध्ये अशी प्रकारची घटना घडते आणि असे अजून अंगणवाडीचा प्रश्न आहे की अंगणवाडी इथं लांब आहे इकडं मुलांना काही आहार पोषण घेण्यासाठी लांब जावे लागते तीन ते तीन साडेतीन किलोमीटर लांब जावे लागते त्यामुळे त्या लोक मुलांना पोषण आहार घेता येत नाही अशा आशा, आशा वर्कर अंगणवाडी आम्हाला दुसऱ्या पाड्या सहारा घ्यावा लागतात आणि पाण्याची सोय अशी आहे की पाणी असं तिकड लांब नदीवरून घ्यावे लागते तर महिलांना एक ते दीड किलोमीटर वरून घ्यावे लागत पिंपड फुटा मोठा तलवा पडा इथे रस्ता नसले कारणाने शाळेत जाणाऱ्या मुलांना किंवा अंगणवाडी आणि शाळेत दवाखान्यात जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळे रतवाई नदी घाट उतरून दीड किलोमीटर जावे लागते आम्ही दिनांक तीन चार दोन हजार पंचवीस रोजी माननीय कार्यकारी अधिकारी अभियंता साहेब बांधकाम विभाग जिल्हा परिषद नंदुरबार यांना निवेदन दिले होते जे खालील रस्ते मंजूर झाले होते व जे रस्ते दुरुस्त करण्यासाठी निधी उपलब्ध झाला आहे ते चालू करण्यासाठी आम्ही निवेदन दिले होते परंतु त्या रस्त्याचे काम अद्याप चालू करण्यात आले नाही रस्त्यांचे नावे एक तोलवापाडा पिंपळखुटा मार्ग ग्रामा एकोणऐंशी किलोमीटर झिरो ते चाळीस ते सहा किलोमीटर रस्ता सुधारणा करणे दोन तलावपाडा ते जांठी रस्ता ग्रामा जीरो थे, एक सुधार करणे तीन पिंपळखुटा ते तलावापाडा रस्ता झिरो ते एक ते दोन रस्ता सुधार करणे ग्रामा एक पीमपर्थ चार पिंपळखुटा ते तलवापाडा रस्ता दोन ते तीन किलोमीटर रस्ता सुधार करणे ग्रामा एकशी पिंपळखुटा ते तलवापाडा मोठा तलवापाडा रस्ता तीन ते चार किलोमीटर रस्ता सुधारणा करणे ग्राम एकोण एकोणऐंशी पाच पिंपळखुटा ते तलवापाडा तीन ते चार किलोमीटर रस्ता ग्रामा एकोणऐंशी रस्ता सुधारणा करणे त्यात एक ते दीड किलोमीटर रस्ता इंजिनियर प्रियंका जग जग प्र, जगदेव प्रसाद परदेशी यांनी दीड किलोमीटर रस्ताऐवजी फक्त सहाशे किलोमीटर रस्ता करून काम अपूर्ण सोडले ऐकारांचे नावे एक इंजिनियर प्रियंका जगदेव प्रसाद परदेशी दोन साई कॉन्ट्रॅक्शन खरवे तीन मयूर सांडक आम्ही सगळी माहिती ही बिरसा फायटरमार्फत जिल्हा अधिकारी सो यांना निवेदन दिलं आहे